नमस्कार. सोनल तबो परिसरातील अवकाळी पावसाने पिकांचे मोठे नुकसान, पंचनाम्याची मागणी. शहादा तालुक्यातील मौजे सोनवल तबो व परिसरात गेल्या काही दिवसापासून सुरू असलेल्या अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. 25 ऑक्टोबरपासून सतत पडत असलेल्या अतिमुसळधार पावसामुळे कापूस, सोयाबीन, मिरची, केळी, ज्वारी, मका, पपई आदी पिकांचे मोठे नुकसान झाले असून पिकांवर विविध रोगराई पसरत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास निसर्गाने हिरावून घेतल्याची भावना शेतकऱ्यांकडून व्यक्त होत आहे. या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी युवक काँग्रेस शरदचंद्र पवार गट तर्फे जिल्हाधिकारी नंदुरबार यांना निवेदन सादर करण्यात आले आहे. यामध्ये महसूल आणि कृषी विभागाने तात्काळ पंचनामे करून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्याची मागणी करण्यात आली आहे. तसेच ज्यांनी पीक विमा घेतला आहे अशा शेतकऱ्यांना विमा कंपन्यांकडून तातडीने दिलासा देण्यासाठी आदेश द्यावेत, अशी ही मागणी यावेळी करण्यात आली. या प्रसंगी जिल्हाध्यक्ष डॉक्टर तुषार सनसे, कन्हैया पाटील, आनंद पाटील, राकेश पाटील, मनोहर पाटील, भीमा पान पाटील, पांडुरंग पाटील, अनिल पाटील, महेंद्र पाटील, रोहिदास पाटील आदी पदाधिकारी यावेळी उपस्थित होते.